पुर्णा कारखान्याची माननीय अधिमंडळाची विशेष सर्वसाधारण सभा संपन्न. वसमत पुर्णा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वसमत या कारखान्याची विशेष सर्वसाधारण सभा दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता कारखाना साईटवर खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर हे होते. उपस्थित सर्व सन्माननीय सभासदांचे स्वागत कारखान्याचे शेती व ऊस विकास उपसमिती अध्यक्ष माननीय श्री शहाजीराव देसाई यांनी केले. वसमत विधानसभेचे आमदार तथा कारखान्याचे संचालक माननीय श्री राजूभैया नवघरे यांनी प्रास्ताविक केले आणि कारखान्याचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर सुनीलराव कदम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली हा सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर चालवण्यासाठी घेणे, कॉम्प्रेस्ड बायोगॅस सीबीजी प्रकल्प उभारणीसाठी विचारविनिमय करून निर्णय घेणे, केंद्र शासनाचे धोरणाप्रमाणे धान्यावर आधारित ग्रेन बेस आसवणी प्रकल्पाचे आधुनिकीकरण करण्याबाबत विचारविनिमय करून निर्णय घेणे इत्यादी विषय सभेसमोर ठेवण्यात आले. अध्यक्ष महोदयांच्या आवाहनानंतर सन्माननीय सभासदांनी आपापले मत व्यक्त केले व सखोल चर्चेनंतर सभेने वरील तीनही विषयांना बहुमताने मान्यता दिली. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, आमदार राजूभैया नवघरे, माजी आमदार पंडितराव देशमुख, परभणी जिल्हा म स बँकेचे तज्ज्ञ संचालक श्री अंबादासराव भोसले, कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतचे सभापती तानाजीराव बेंडे, कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनीलराव कदम, कारखान्याचे शेती व ऊस विकास उपसमिती अध्यक्ष शहाजीराव देसाई, कारखान्याचे सर्व संचालक, परिसरातील सभासद, शेतकरी बंधू, तोड वाहतूक ठेकेदार, कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री सुनील दळवी तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री सुनील दळवी यांनी आभार प्रदर्शन केले. Pratishodh न्यूजकरिता बालाजी पोले, हिंगोली.